आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
तिसऱ्याच दिवशी महाराष्ट्राचा मणिपूरवर एक डाव आणि एकोणसत्तर धावांनी विजय. महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर रणजी सामना सोलापूर. अंकित बावणे सामनावीर. महाराष्ट्राला बोनस गुणासह विजयी सुरुवात. तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात मणिपूर संघाकडून कालच्या चार बाद पंच्याऐंशी वरून किसन संघा आणि अजय सिंग यांनी डावाची सुरुवात झाली, परंतु महाराष्ट्र संघाच्या भेदक गोलंदाजीसमोर मणिपूर संघाचा निभाव लागू शकला नाही. सिद्धेश वीर याने दिवसाचा पहिला झटका दिला. किशन संघा सोळा धावा करून बाद झाला. त्यानंतर मणिपूर संघाचा निभाव लागला नाही. एकोपाठोपाठ एक सर्व फलंदाज तंबूत परत गेले. मणिपूरचा संपूर्ण संघ पंचावन्न पूर्णांक दोन षटकात सर्व बाद एकशे चौदाच धावा करू शकला. मणिपूरकडून सर्वाधिक नितेश सव्वीस धावा तर जॉन्सन याने पंचवीस धावांचं योगदान दिलं. महाराष्ट्र संघाकडून सिद्धेश वीर याने पाच पॉईंट दोन षटक टाकत अवघ्या दहा धावा देत मणिपूरचे चार गडी बाद केले. त्यात हितेश वाळुंज याने एकतीस धावा देत तीन बळी मिळवत साथ दिली. कर्णधार केदार जाधव आणि विकी ओसवाल यांनी प्रत्येकी एक बळी घेतला. मणिपूर संघावर महाराष्ट्र संघाने एक डाव आणि एकोणसत्तर धावांनी विजय मिळवला. सामना पाहण्यासाठी भाजपा प्रदेश सरचिटणीस हेमंत पिंगळे, ॲडव्होकेट विपिन ठोकळ, सोलापूर शहर शिवसेना प्रमुख प्रताप चव्हाण, भैया धाराशिवकर, आकांक्षा ट्रॅव्हलचे मालक अविनाश गंजे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.